अतिशय सुंदर सुरुवात बुवानी केली. प्रामाणिकपणे सांगतोय, मी सुरुवातीला जे बोलतो ते जबाबदारीने बोलतो. भजन म्हणजेच मनोरंजन. नोटेशन 9 मात्राचा म्हणायला गेला, कुठे इसका डावल्या आणि त्याचा त्याकाच कळला नाही. बुवा नोटेशन 9 मात्रा वाजवतो रे, वाजव जरा, पेटीला लेवल दे. काय बुवा, तुका बोलाल ना माका काहीतरी लोक वाईट म्हणतले. तू एक चांगलो कलावंत. मी सुरुवातीक ब्रीद वाक्य या पुजारी बुवाचा लिहून ठेवा प्रत्येकान, भजन म्हणजेच मनोरंजन. नाना नक्की तुझ्या जोक्सला हसायचे का तुका बघून हसायचे ह्या माका कळला नाही शेवटपर्यंत, कारण ते हसतच होत इल्यापासून, तुझ्या चेहऱ्याकडे बघून हसतो. तू कलावंतच वेगळो असस म्हणून तुका आम्ही चांगला म्हणतो ना बुवा, पण तू डायरेक्ट आमच्या मर्मावर हात घातलं. तुका गाव खंयचो तो सांगते आता मी. हा, तू ह्यो पहिलोच गावलंस माका गाव विचारणार. तुका वाटला का मी पाकिस्तानातून हय येऊन रहिवासी झालोय? ऐक काय ता? हा, 9 मात्रा जाऊ. जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, गरे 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 सारे गरे सारे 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 ग ग ग रे ग प प प ग प ध ध, गरे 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 सारे गरे सारे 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 ग ग ग रे ग प प प ग प ध ध ध सारे गरे सारे ग प ध ध सारे गरे सारे ग प ध ध सारे गरे सारे ग प. जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. 1 2 3 4 5 6 7 8 9 1. मोठेपण सांगत नाही, रामेश्वराक स्मरून सांगते बुवा, मी मोठेपणा सांगणारो बुवा नाही. 2000 सालात बारीची सुरुवात केली ती 9 मात्राने केली आणि तुका 25 वर्ष आज लागली 9 मात्रा. काय सांगितलं? चंद्र उगवला. अरे तुमका लाज वाटा होई, तुमका सुताराच्या गिरमिटाशिवाय, फरशेशिवाय आणि वळंब्याशिवाय तुमका पर्यायच रवलो नाही. काय काय बुवांका बुवा, ही सुताराची शाळा लक्षात ठेव. अरे सुशांत जोईलने भजनामध्ये कुठला रे त्या सुरुवात गुलाब राजा हे गजर घेऊन सुरुवात भजनाची सुशांत जोईल बुवा करतात म्हणून ह्योच अडवलो टकलो आता. अरे तुझी विद्वत्ता काय बुवा तेवढी सांग ना. अरे त्या आमच्या पटीतला म्हणून त्या का शोभता, तू कोणचा खाता आणि कोणचा खात, त्याच्यापेक्षा जयराम बुवांचा एखादा गाणा.
आज तुझे गुरुजी बुवा जयराम बुवा होत ना, मग दुसऱ्याचा खरकाटा खाण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी घे. हे आमचे बुवा म्हणतात सुंदर वाटतात, त्यांच्यावर पण आक्षेप घेतला नाही ना काही बुवानी, पण तो चांगला हा बुवा. आणि त्याच्यात तुम्ही पंचरत्नांची आठवण करून देता, त्याच्यात चुकीचा काय नाही. म्हणून ह्यो चाळवलो खुळगो. आमका म्हणतात खयचेही बुवा चालतात, म्हणजे माका पिचवता हा, मी सगळ्यांबरोबर बसत नाही म्हणून. व माझा स्टँडर्ड हा ना, पण तुमच्यांना किंवा नवीन बुवांका खयच्या आम्ही नावं ठेवतो का? आपला स्टँडर्ड माझ्या लेवलच्याच बुवांबरोबर मी बसणार, म्हणून काय कमी असो. आज बारी हा, उद्या तळे बाजारा का परवा वटवात, आमका पण कार्यक्रम असत ना, आम्ही काय घराकडे घोटियानी खेळतो. बोलताना जरा. आणि चंद्र उगवला प्रकाश पडला, भजनी भरला रंग. आणि काय पुढे रे नाही लयच आमची नाट मोडले. तर कदम बुवांका ठीक आहे रे, ह्यो पण ह्यो पिसावलो हा, ह्यो कोण तुका माहिती आहे? परशुराम बुवाने आमच्या गजर म्हटल्यानंतर माहिती हा, माहिती हा? ऐक आता तुका खाज कैली आहे ना ती आता मी खाजवते तुझी सगळी. तू उगाच ना सिंधुदुर्गात नालायक बुवा मी आहे, तुझ्या माहितीसाठी सांगतोय. माझी कळ कोणी काढू नको, काढलास तर पेलात तेवढीच काढा, नाही तर सामान टाकून पळाशा. हा चांगला चालला यो धार्मिक या ठिकाणी भाई पारकर यांनी या मंदिर बांधकामासाठी हे मंदिर बांधकाम त्यांनी केलेलं आहे, त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. उपसरपंच लिंगडाळ सन्माननीय गणेश कोटारकर यांच्याकडून हे 501 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. काय गिरमीट आणि फरशी होईल तुका? तुका सुताराच्या वळंब्याची काय माहिती आहे रे? हा माहिती वळंब खंय लावतात माहिती हा? हा आता त्याच्यापेक्षा तू ये होय, मी घरात जातो. अरे एवढा पेटवतो सुरुवातीपासून तरी तो सांगता पेटव म्हणून. काय कोणता बॉल असू दे. बुवा आमच्या परशुराम बुवानी ना खूप असे गजर लिहिले, तुका एक दोन फक्त झलक दाखवते, ऐक कधीतरी तुका फायद्याचे पडते. रंग तुझा काळा रे काळा रे काळ्या रे. आयुष्यात कधी नाही हा माता भगिनीनो, तुमका सांगतोय, ह्यांका सगळ्यांका माहिती हा, एका आयुष्यात मी कधीही कलरवरून बोललो नाही, पण तो सुताराक त्यांनी हात घातला ना. सुतार म्हणजे माझा मर्मा तुमका सांगायला ठेवतोय. परशुराम सुतार बुवांचे जर कदम बुवांका ठीक आहे ना, त्यांची एक लेवल होती, म्हणून ह्यो मुद्दाम सुरुवातीक तुझा वळंबा, तुझ्या वळंब्या कांडा लागला का होय रे, <laughs> कसं धगावलं सांग. अरे त्यांनी बुवा चांगला गाणा तो म्हणता ना, म्हणून तू चढावलं. भजनी भरला रंग आणि नऊ मात्रा खै गेले तुझे. रंग तुझा काळा रे काळ्या रे काळ्या रे, बसाडा तुझा गळा रे गळा रे गळा रे.
कळशी काव काव भलत्या वेळा रे, भजनी कुळा काळिंबा तू कावळ्या रे, भजनी कुळा काळिंबा तू पुजाऱ्या रे. या गावात पुजारे पण असत बुवा, त्याच्यामुळे बाकीचो आपलो काय विषय नाही, सगळे माझे जवळचे मित्र असत. पण तू खैसून रे जन्माक इलस? हा? त्यांनी काय सांगितलं ना, तुझं गाव खयचो? बुवा तुका माहिती नसत, सगळ्यांका माहिती आहे. माझं मूळ गाव बुवा मिठबाव, मूळ गाव. परत आहे हे बघ, याच्या बाजूकच माझा कुलदैवत हा लोके. हय सहा वाडी असत आमचे. किती किती वाडी हत आयुष्यात? खयच्या गावात बघलं सहा वाडी लोकांचे? हे महाराज ह्या गावात होत. दुसरो विषय, सुखवस्तीसाठी माझे आजोबा पंजोबा लिंगडाळ गावात गेले सुखवस्तीसाठी. माझो जन्म हय नाही झालो हा, लक्षात घे मी काय सांगतोय ता. ते का चाय गरम नाही, आता थंड लागतली नाना. आपला टॉनिकच असा असता. मी त्याची कळ काढीत नाही कधी, कारण तो चांगलो कलावंत हा. मी दोन तीन बुवा फक्त टार्गेट ठेवलेले असत, पण तो डायरेक्ट माझो गाव खयचो उद्या विचारशी तो, थोड्या वेळाने हय मिठबावला विचार, अरे लोके बुवा कोण, ह्या पण विचारशी तू. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय ना? मी कोणाबरोबरही बसतो. अरे सगळ्यांनी तुझ्या टकल्यावर मारून मारून त्याचे केस घालवले नाही, तुझा कोणी काय ठेवले नाही. तुका कोण इज्जत देता काय माका सांग? ए तुका एक पुजारी बुवा म्हणून काय इज्जत? तू जनरल डब्यान फिरणार हो तू 99 रुपयात? हा? 99 रुपयावालो बुवा तू, म्हणजे तो कशाक फिरता ह्या वहिनींका पण घराकडे माहिती नाही हा. गर्दी असता त्या रेल्वेत आणि सगळे झोंबा झोंबी सगळा त्याच्यात चालता ना, म्हणून त्याच्यातून जाता तो. तू माका हा काय तर काय म्हणतात तो जाबा जाबी, तू माका बोलाक शिकवतं. मी हय आपलो शांत हय, ही वादळापूर्वीची शांतता समाज पाहिजे तर. काय बुवा तुझ्याकडून ही अपेक्षा नाही रे. ते बाकीचे पिसावले ते पिसवान देणार, त्यांका मी एका एका आटोपतोय बरोबर. तू कित्याक पिसावलं? त्यांनी तुका सोडले नाही माझ्यावर. होय, सगळ्यांका एकटाही गुरपाडावून टाकीन, काय जमलं तर नारळ फोडीन तुमच्या नावान जाऊन काहीतरी. ठीक आहे. तर आता पेप्सी मिरिंडाचा त्याचा रोजचाच हा, रोजचाच हा, त्याच्यात काही बदल नाही. आज नवीन काय आणलं ना, काय का काकडी, हा? चहा घ्या चहा. मराठी बोलतात आता रेल्वेत? बोलतात रे. ए रेल्वेत मराठी बोलतात? देवगडात रेल्वे येतात की काय? वयाचा भेटत तुझ्या काकडीक लागला कांडाचा, वाकडी झाली तुझी काकडी मुळात. माका बोलायला लावू नको, तुका परत सांगतोय मी शांत होय. हा काकडी ऐकू गेलं ते रेल्वेची जाहिरात करतो की काय हो?
तो रेल्वेत हुका बिकाक त्याका धरूची गरज नाही, खकडेसून खकडे घुसतच असता तो. अरे काय बुवा, असू दे. दुसरं एक आमच्या बुवांचो गजर हा. तुका दाखवते, थांब जरा. गावलत नाही वेळेवर, भरपूर असतात माझ्याकडे. जास्त वेळ घेणार नाही मी, कारण तो ह्या झालो सध्या. अभिमानाने माकड फुगला, अभिमानाने माकड फुगला, धराली सरगणी माला, सांगे सुतार माकडाला, सांगे. हा बुवा, ह्यो गजर बुवानी बनवल्याने ना, म्हणून त्याका प्रतिउत्तर म्हणून कदम बुवानी हयतो गजर टाकलेलो हा. अभिमानाने, अभिमानाने माकड फुगला, अभिमानाने माकड फुगला, धरणी सरगणी माला, सांगे. लाकूड चिरीत सुतार होता, गुपचूप माकड बघत होता. जेवण जेवाया सुतार गेला, फटीत पात्र मारून गेला. माकडाला सुचलाय माकड चेष्टा, माकडाला सुचली माकड चेष्टा, लागला पात्र हलवायला लागला. खूप गजर आहेत, पण त्या विषयात मला जायचं नाही. बुवा, बारी चांगल्या ट्रॅकवर आण. हे हरिनाम आहे आणि पांडुरंग रखुमाईची पुनर्स्थापना या ठिकाणी केलेली आहे. काय होतं, तू ज्या लेवलला जातोयस ना, बारीचा रंग बदलू नको आणि माका बदलूक लावू नको, अशी माझी प्रामाणिक इच्छा हा. मी सध्या शांत असतोय. या ठिकाणी आमचे परममित्र स्वप्नील फाटक यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. रुपावली घेतोय. मनोरंजन बुवा 100% तुम्ही करा, आमचा काही त्याला विषय नाही, पण नको त्या विषयावर जाऊ नको. हा, कळकळीची विनंती आहे. मी तुका चांगलोच बुवा म्हणतोय, मी परत परत सांगतोय, तुझ्यासारखं लोकांका हसवत ठेवणारो दुसरो बुवा नाही ना. ना, माझं प्रामाणिक मत आहे ना, ज्या ज्यावेळी एखाद्यावर संकट बुवा येतं ना तुझ्यासारख्या बुवावर, तेव्हा आम्ही धावणार, लक्षात ठेव. कारण तू माझ्या देवगडातलोस, माझ्या सिंधुदुर्गातलोस, तुझ्यासारखं दोन दगडावर पाय ठेवून नाही चालणार.
आज गेलेलं मीटिंगला, सकाळी बरा नाही तुका, आता बरोबर पेवत होस. सकाळी फोन केले, वहिनी सांगतात त्यांका बरा नाही हा. आता काय उडलो पेवता तो बघा. हय, वळंबे हालू गेलो हा. एक डोर खींचे, दूजा दौड़ा चलाए, कच्चे धागे में बंधा चलाए. ऐसे जैसे कोई, ऐसे जैसे कोई दीवाना, ऐसे जैसे कोई दीवाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना. सुंदर ते ध्यान. चालू ठेवा आता बारीक बारीक, परवडाचा नाही. आमचे परममित्र सन्माननीय विलास सावंत, रामेश्वर आंबा वाहतूक सर्व्हिस यांच्याकडून हे 200 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटे.
करकटेवरी ठेवोनिया, ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, ठेवोनिया, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. मकर कुंडले, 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 मकर कुंडले. कंठी कौस्तुभमणी वीरा. कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका सकल मंगल निधी, सकल मंगल निधी.
रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी.
भावासाठी धावा करीते पाठीशी राही, भावासाठी धावा करीते पाठीशी राही.
तुका म्हणे माझे हेच सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने. ए उदाऱ्या, अशी रुपावली पळून बघ. हा? नुसते बोलण्याचे पैसे घेतात आणि पळतात. तो आणलंस ना पखवाज होतो, त्याचा चांगलो वापर कर, चांगलो कलावंत हा तो. पाहिन श्रीमुख.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा.